नमस्कार, मी सुनील साळवी. आपण पाहतात SagarWave. माझ्यासोबत आहेत आमदार भास्कर शेठ जाधव साहेब. नगरपालिकेची निवडणूक 2 तारखेला झाली, 21 तारखेला रिझल्ट लागणार आहे. चिपळूणचा निकाल कसा अपेक्षित आहे, कसा लागेल?
असं आहे की चिपळूण नगरपालिकेची निवडणूक ही 2 तारखेला संपली. खरं तर 3 तारखेलाच रिझल्ट लागणार होता, पण या वेळेला निवडणूक आयोगाचा जो काही मनमानी चमत्कारिक कारभार आहे त्याची हे झलक आणि त्याचा फटका सर्वसामान्य माणसाला बसलेला आहे. म्हणजे आता सुद्धा जर आपण बघितलं तर ह्या महानगरपालिकेचे छाननी झाली की फॉर्म मागे घेण्याचा एकच दिवस मध्ये ठेवलेला आहे, पण छोट्या नगरपालिकेचे 6-6 दिवस ठेवलेले आहेत. सुरुवातीला 30 तारखेपर्यंत प्रचार होईल म्हणून सांगितलं आणि शेवटी सांगितलं रात्री 1:10 वाजेपर्यंत.
बरोबर,
2 तारखेला मतदान सुरू असताना दुपारी जाहीर केलं की उद्याची 3 तारखेची मतमोजणी ही 21 तारखेला होईल.
21 तारखेला होईल.
त्यामुळं निवडणूक आयोगाचा अत्यंत विक्षिप्त कारभाराचा फटका लोकांना बसला.
हम्म.
राहता राहिला प्रश्न, आपण या निवडणुकीमध्ये रमेशरावांचं काय होईल?
हम्म.
रमेशराव कदापि 100% निवडून येतील, त्याच्यात काही जराही कुठेही शंका बाळगण्याचं काहीही कारण नाही.
हम्म.
त्याची 2-3 कारण आहेत. पहिली गोष्ट असं आहे की मुळामध्ये रमेशराव कदमांच्या समोर कोणी तुल्यबळ उमेदवारच नव्हता.
हम्म. हम्म. अच्छा,
कदाचित मिलिंद कापडी जर उभे राहिले असते किंवा मोहन मिरगल शिवसेनेकडे उभे राहिले असते तर मात्र ही निवडणूक खूप मोठी चुरशीची झाली असती, कारण आम्ही काय त्यांच्याबरोबर राहिलो नसतो.
हा. हम्म. चोरशेची झाली. हम्म. हम्म.
मोहन मिरगल जर राहिला असता, शिवसेनेनं त्याची उमेदवारी जाहीर केली असती तर आणि ती वेळेच करायला पाहिजे होती.
हम्म. हम्म.
आम्हाला आमच्या लोकांच्या पाठीमागे उभं राहणं भागच होतं.
बरोबर आहे.
कदाचित मिलिंद कापडे उभे राहिले असते तर राष्ट्रवादीची जी मतं मिलिंद कापडे उभे न राहिल्यामुळे ती रमेशरावांनाच मिळालेली आहे.
हम्म. हे आपण ठामपणे सांगू शकतो.
हो, 100% ती रमेशरावांनाच मिळालेली आहे.
अच्छा.
त्यांनी किती काय जरी म्हणाले आम्ही युतीबरोबर होतो वगैरे, ते ह्या आजच्या बोलण्यातली चलाखी आहे ती.
हम्म.
त्यांनी असं आहे की तिथं संपूर्ण कोकणामध्ये आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये अजित पवार राष्ट्रवादीला कुठेही शिवसेना भाजपने जवळ घेतलेलं नाही.
पण त्याचं काय कारण असू शकतं? हम्म.
शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीनं इथं कुठे एक जागा पण दिली नाही.
हम्म. दिले नाही, बरोबर आहे.
नगराध्यक्षपद नाहीच दिलं, पण एक जागा नाही दिली.
हा,
Khed सारख्या ठिकाणी आणि गुहागर सारख्या ठिकाणी खासदार तिथे <laughs> अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे खासदार तिथे, ते राज्याचे अध्यक्ष आहेत. खेडला सुद्धा एकही जागा त्यांना दिली नाही, गुहागरला पण त्यांना जागा दिली नाही.
बाजूला गेले, आघाडी करावी लागली.
अर्थात मग ते काय युतीला मतदान करतील? करणारच नाही. ते फक्त बोलणार की आम्ही ते काय आमच्यासारखे नव्हे आहेत ना, आम्ही कसं नाही, आता तुम्ही चुकलात, अगोदर तुम्ही निर्णय घेतला असतात, तो घेतलाच नाही, तुम्हीच रमेशरावांबरोबर बैठक केली, आता मी रमेशरावांना शब्द दिला, आता मी रमेशरावांबरोबर राहणार, असं धाडस काय सगळेच दाखवतात असं नाही.
हम्म. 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 हम्म.
पण राजकारणातून जे काही करायचं ते करतात, त्यामुळे ती मतं रमेशरावांनाच मिळणार आहेत.
अच्छा.
शहरामधली बहुसंख्य मतं ही रमेशरावांना मिळणार आहेत. आमची मतं ही रमेशरावांना मिळालेलीच आहेत.
बरोबर.
त्यांची स्वतःची काही मतं आहेत ती त्यांना मिळालेली आहेत.
अच्छा. हम्म.
लियाकत शहा हे अधिकृत उमेदवार काँग्रेसचे नसल्यामुळं मुस्लिम मतं जी काही लियाकत शहाना थोडीफार जाणार होती ती पण रमेश कदमांनाच मिळालेली आहे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे रमेश कदमांचं पारडं निर्विवाद जड आहे.
जिल्ह्याचा जर अन्य विचार केला तर बाकीच्या ठिकाणी कसा निकाल लागू शकतो, काय निरीक्षण आहे?
बाकीच्या ठिकाणी निरीक्षण म्हणजे खेडला आमचा नगराध्यक्ष निवडून येईल, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा खेडला,
अच्छा. तिथे तर चार चार नेते तळ ठोकून होते.
हा तरी सुद्धा खेडला निवडून येईल. इथं रमेशराव येतील, आम्ही पाठिंबा दिलेले.
हम्म.
देवरुखला आमचा नगराध्यक्ष निवडून येईल.
अच्छा. तर तिथं पालकमंत्र्यांनी जोरात ताकद लावली.
देवरुखला नाही, ठीक आहे, तरी देवरुखला नगराध्यक्ष आपला निवडून येईल.
हम्म.
Ratnagiri मध्ये सुद्धा चांगली लढत होईल, चांगली.
अच्छा. हम्म.
म्हणजे आता खाजगी चर्चा केली तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच नगराध्यक्ष निवडून येईल असं सांगतात, पण
हम्म. 19-20.
19-20 असं नाही, ठोकून सांगता येणार नाही.
हम्म.
राजापूरला हुस्नबानू खलिफे येतील असं म्हणतात, असं सगळे आहे.
हम्म.
नाही अशातला भाग नाही. म्हणजे जे काही युतीच्या मनामध्ये, सत्ताधारी पक्षाच्या मनामध्ये होतं की आम्ही वन साइड आहोत, पण पैशाचा जो काही वापर या वेळेला झाला म्हणजे तुम्ही विचार करू शकत नाही.
हम्म. हम्म.
पण हे गंभीर आहे. आपण फक्त म्हणतो की सर्वसामान्य माणसाला संधी मिळत नाही, त्याच्या कलागुणांना वाव मिळत नाही, त्याने निवडणूक कधी लढवायची, त्यांनी फक्त सतरंजाच उचलायच्या काय, हे जे बोलणारे बोलताय ते ह्या एवढ्या वारेमाप पैसे वाटले जात आहे त्याच्यावर भाष्य करत नाहीये.
हम्म. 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 हम्म.
ह्या सत्ताधारी पक्षानं ह्या निवडणुका जाणीवपूर्वक महाग केलेल्या आहेत की भविष्यामध्ये कुणीही सर्वसामान्यपणे निवडणूक लढण्याचा विचार सुद्धा करू नये.
अच्छा.
इतके पैसे मताला बाबा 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 आकडे ऐकून म्हणजे
पण सुज्ञ मतदार बळी पडतात असं वाटतंय?
पडतात सुटणे मतदार वगैरे बळी बळी सगळे सगळे पडतात. लेणी पूर्वीसारखं आता राहिलेलं नाही. पूर्वी साधारणपणे झोपडपट्टीतल्या लोकांना दारू दिली, मटण दिलं म्हणजे ते आपल्याला मतदान करतात, असे राज्यकर्ते करतात म्हणायचे. आता झोपडपट्टीची चर्चा होते, आता सोसायटींची चर्चा होते.
अजिबातच नाही.
ह्या सोसायटीमध्ये मतं किती आहेत, ह्या सोसायटीमध्ये जेवढी मतं आहेत तेवढं त्याचं काम किंवा काय आणखी रोखीन व्यवहार आमचा करा, आम्ही तुम्हाला मत देऊ.
हम्म. हम्म.
आता सुज्ञ मतदार वगैरे हा आहे, 100% सगळे करतात असं मी म्हणत नाही, परंतु कठीण आहे निवडणुका लढणं आणि जिंकणं.
हम्म.
हे पैशांचा प्रचंड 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 वापर, त्याला सीमा नाही एवढा वापर होतोय, हे सगळं अत्यंत घातक आहे.
शेवटच्या सांगता सभेमध्ये आपण एक व्हिडिओ रेकॉर्ड करताना पाठवला, तर त्याच्यामधनं असं दिसून आलं की रमेश कदम निवडून आल्यानंतर पूर्ण कंट्रोल आपला राहील नगरपालिकेवर.
साधारणपणे मी माझ्या आयुष्यामध्ये कधीच कोणाच्या कामात हस्तक्षेप करत नाही, पण माझं म्हणणं असं आहे की कारभार स्वच्छ असावा,
या अपेक्षा आहेत तुमच्या,
पारदर्शी असावा, लोकहिताचा असावा, सवंग लोकप्रियतेचा असू नये. पुढची 5, 50, 25 वर्ष डोळ्यासमोर ठेवून नियोजन असावं. ही माझी साधारणपणे भूमिका कायम असते. आज केलं आणि तेवढ्यापुरतं श्रेय घेतलं आणि निघून गेला, वैयक्तिक लोकप्रियतेपेक्षा लोकांना दीर्घकालीन याचा काय उपयोग होईल. आता गुहागरची मला 5 वर्षाकरताच नगरपंचायत मिळाली. मी 5 वर्षामध्ये काय करून ठेवले ते बघा. गेल्या 5 पुढे मागच्या नंतरच्या 5 वर्षातल्या लोकांना काम सुद्धा करायची आवश्यकता भासली नाही. आणि म्हणून माझा कंट्रोल वगैरे काय मी त्यांच्यावर राहणार नाही, ते काय कोणाच्या कंट्रोलमध्ये तसे राहायचे पण नाही. नगरपालिका हाच त्यांचा आत्मा आहे खरं सांगायला गेलं तर.
अच्छा.
त्यामुळे ते काय राहणार नाही, पण त्यांनीही लक्षात ठेवावं की आपल्याला मदत कोणीतरी केलेली आहे. थोडस म्हणजे राजकीय माझी अडचण झाली असताना सुद्धा माझ्या भूमिकेशी मी ठाम राहिलो, त्याची त्यांनी आठवण ठेवली तरी भरपूर जाईल.
ठाम राहील.